राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 29ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2100 सर्वतंत्र 2200, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2440 सर्वतंत्र 2440 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 10 क्विंटल, कमीत कमी 2000 सर्वतंत्र 2350, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 1121 क्विंटल, कमीत कमी 400 सर्वतंत्र 4913, जास्तीत जास्त दर 5375 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 37 क्विंटल, कमीत कमी 4801 सर्वतंत्र 5401, जास्तीत जास्त 6001 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3700 सर्वतंत्र 4100, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 866 क्विंटल, कमीत कमी 6350 सर्वतंत्र 6850, जास्तीत जास्त 6975 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 11 क्विंटल, कमीत कमी 5900 सर्वतंत्र 6457, जास्तीत जास्त 7015 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 2155 क्विंटल, कमीत कमी 4401 सर्वतंत्र 5132, जास्तीत जास्त दर 5944 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 8 क्विंटल, कमीत कमी 6500 सर्वतंत्र 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 16 क्विंटल, कमीत कमी 6000 सर्वतंत्र 8500, जास्तीत जास्त दर 9550 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 50,105 क्विंटल, कमीत कमी 3756 सर्वतंत्र 4107, जास्तीत जास्त 4345 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.